गुजरातमध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. दोन गावांमध्ये लोकांनी एकमेकांवरती फळांनी गुंडाळलेले फटाके फेकून एक अनोख्या पद्धतीने दिवाळी साजरी केली आहे. गुजरातमधल्या सावरकुंडला इथे लोक एकमेकांवरती फळांनी गुंडाळलेले बॉम्ब फेकतात आणि दिवाळी साजरी करतात. या शतकानुशतकाच्या अशा जुन्या परंपरेला इंगोरिया युद्ध असं म्हणतात. तर इंगोरियामध्ये फटाके बनवण्यासाठी बारूद भरलेले फळ असते, म्हणजेच पूर्णपणे जी उडवण्याची दारू असते ती दारू त्यामध्ये भरलेली असते. नवली नदीच्या दोन्ही बाजूंना सावरकुंडला गावमध्ये राहणारे लोक इंगोरिया बॉम्ब सोबत रांगेमध्ये उभे राहतात आणि ते एकमेकांवरती फेकत असतात. तर ही अनोखी अशा स्वरूपाची दिवाळी पाहायला मिळते गुजरातमध्ये. जुनी परंपरा आहे, इंगोरिया युद्ध असं या परंपरेला नाव आहे. तर इंदूर जिल्ह्यामध्ये पारंपरिक हिंगोट युद्धात 30हून अधिक जण जखमी झाले. गौतमपुरा आणि शेजारच्या रुंजी गावातील योद्ध्यांनी एकमेकांवरती हिंगोट फळांपासून बनवलेले फटाके फेकले आणि त्याचा जय जयकार यावेळेला करण्यात आला. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. यात सध्या तात्पुरता समोर येणारा आकडा आहे तो 30हून अधिक लोक जखमी झाल्याचा आहे. इंदोरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची ही दिवाळी खेळली जाते आणि तिथे हा सगळा प्रकार घडलेला आहे. एकीकडे आपण बघितलं गुजरातमध्ये सुद्धा ही अशा पद्धतीची दिवाळी खेळली जाते, ज्यात फळांमधनही दारू भरली जाते आणि त्याचे फटाके एकमेकांवरती फेकत फोडले जातात. तशीच ही परंपरा हिंगोट युद्ध, ज्यात 30 जण जखमी झालेत.